नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओवर सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी फक्त 5 ओळींचे सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुपाली आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.